नमस्कार, आपण बघत आहात Avinashi Ayurveda. कोरोना रोगाची परत एकदा सर्वत्र साथ पसरण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. तशी ही घटना लोकांच्या दृष्टिकोनातून भयावह आहे. गेल्या भागामध्ये कोरोनाच्या संदर्भात काही प्रतिबंधक उपाय करता येणं शक्य आहे का यावर आपण चर्चा केली. अनुभवावर आधारित त्याचा प्रतिबंधक उपाय पाहिलात. आजच्या भागात आपण कोरोनाच्या संदर्भात ज्या गोष्टी घडल्या त्या पाहता केवळ भारतात नव्हे तर सबंध जगामध्ये कोरोनाच्या बाबतीत वैद्यकीय क्षेत्राला म्हटलं तर अपयशच आलं असं म्हणावं लागेल. त्या अनुषंगाने काय चुकलं आणि काय करायला हवं होतं हे शोधण्याची सुद्धा गरजच आहे. जगामध्ये आज प्रस्थापित असलेल्या वैद्यकशास्त्राने आपल्या तर्काच्या आधारावरती कोरोनाची चिकित्सा करण्याचा प्रयत्न केला. या प्रयत्नामध्ये आहार हा एक विषय होता. याबद्दल भारतीय तत्त्वज्ञानावर आधारित असलेल्या आयुर्वेदिक शास्त्राची मतं अत्यंत भिन्न स्वरूपाची आहेत आणि इकडे तर निश्चितपणे अपयश आलेलं आहे. अशा स्थितीत आपण त्याचा पुन्हा एकदा विचार करणं आवश्यक आहे. त्या अनुषंगाने आपण आज चर्चा करीत आहोत. कोरोना हा या काळातील नवीन व्याधी आहे, त्यामुळे त्याची चिकित्सा ठाऊक नाही. या अनुषंगाने तर्कावर आधारित चिकित्सा करण्यात आली आणि त्यामध्ये सगळ्यात एक मोठा भाग होता तो म्हणजे आहाराचा, ज्याला चिकित्सा नाही म्हणून शरीराला अधिक बल प्राप्त व्हावे अशी त्या मागची कल्पना होती. आणि या कल्पनेतून पौष्टिक पदार्थ अगदी मांसाहार, बदाम, काजू इत्यादी खाण्याचा सल्ला दिला गेला. लोकांनी तो पाळला. त्याचा उपयोग किती झाला किंवा न झाला याचा विचार करण्याची आवश्यकता आहे. आहाराबद्दलचे आयुर्वेदिक शास्त्रातील विचार अत्यंत भिन्न आहेत आणि आपण आजोबा आजी या पिढीतल्या लोकांना जर विचारलं, कुणालाही ताप आला किंवा आजार झाला तर पूर्ण विश्रांती, पांघरून, गरम पाणी आणि जेवण बंद अशी ही एक सामान्यपणे चिकित्सा करण्याची पद्धत अगदी ग्रामीण भागापर्यंत अस्तित्वात होती.
अशा वेळी आपण एक विचार करणं आवश्यक आहे. ज्यावेळी अशा प्रकारचा पौष्टिक आहार दिला जातो त्यावेळी त्याचं पचन होतं किंवा नाही हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. आयुर्वेदाचा जर विचार केला तर सर्व व्याधी हे मुख्यत्वे करून अपचनाच्या माध्यमातून हळूहळू पुढे जात असतात असं स्पष्टपणे प्रतिपादित केलेलं आहे. आता आपण विचार करू, जर आपण पौष्टिक आहार घेतला नाही तर काय परिणाम होऊ शकतो? त्याचं उत्तर असं, आपल्याला हे ठाऊक आहे की बरेचसे लोक महिने दोन महिने ताकावर राहू शकतात, दुधावर राहू शकतात. गुजरात, राजस्थान मधले जैन लोक अगदी त्यात मुलंसुद्धा बऱ्याच वेळा एक महिनाभराचा उपवास करतात. त्यात फक्त जलपान केलं जातं आणि दुसरा आहार घेतला जात नाही. त्यामुळे सबंध शरीराची शुद्धी होते. बरेचसे लोक अनेक प्रकारचे उपवास करतात, साधुसंत करतात. या सगळ्यांचा जर विचार केला तर आपल्या असं लक्षात येईल की न खाण्यामुळे अगदी त्यांच्यावरती संकट कोसळले किंवा मृत्यू आला असं कधीही घडत नाही. आजही बेशुद्ध अवस्थेमध्ये रुग्णालयामध्ये असताना केवळ सलाईनवर राहावं लागतं, आहार दिला जात नाही, असं अनेक दिवस घडलं तरीसुद्धा मृत्यू येत नाही. त्यामुळे योग्य वेळपर्यंत काही खाल्लं नाही तर आपण काहीतरी नुकसान होऊ शकेल ही कल्पना डोक्यातून काढून टाकली पाहिजे. भारतीय संस्कृतीमध्ये उपवास आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे असं अनेक ठिकाणी स्पष्ट करण्यात आलेलं आहे. आहार कमी घेणे किंवा न घेण्याच्या प्रक्रियेला आयुर्वेद शास्त्रानुसार लंघन असे म्हणतात. हे लंघन अतिशय महत्त्वाचं असून त्यामुळे शरीरामध्ये काय घडतं याबद्दल चर्चा होणंही महत्त्वाचं आहे. आपल्या शरीरामध्ये जो अग्नी आहे तो अग्नी पूर्णतः नष्ट झाला की मृत्यू होतो असं आयुर्वेदाने स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे कमी असलेला अग्नी म्हणजे मंद अग्नी शरीरामध्ये असेल आणि आपण जर आहार घेतला नाही तर तो अग्नी शरीरामध्ये नको असलेल्या गोष्टींचं पचन करण्यासाठी वापरला जातो आणि त्यातून शरीराची शुद्धी होते. अग्नी हा या सृष्टीमधला सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे, जो परिवर्तनाला सगळ्यात मोठं कारण असतो. आणि म्हणून अग्नी केवळ शरीरातल्या नको असलेल्या गोष्टींचाच नाश करतो असं नाही, तर विषाणू किंवा जीवाणू असलेल्या जीवाणूंचाही नाश अग्नी करत असतो. त्याच्यामुळे लंघन हे सर्वात श्रेष्ठ आहे असं आयुर्वेदाने स्पष्टपणे सांगितलेलं आहे.
अग्निमंद असताना आहार घेतल्याने आजार बरे होतात ही संकल्पनाच मुळामध्ये आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून अत्यंत चुकीची आहे. आणि म्हणून प्रत्येकाने कमी खाणं आणि कमी बोलणं हा एक जीवनामधला महत्त्वाचा भाग आहे हे भारतीय तत्त्वज्ञानामध्ये वर्णन केलेलं आहे. प्रत्येकाचा अग्नी हा वेगवेगळा असतो, म्हणून प्रत्येकाच्या आहाराचे प्रमाणही वेगवेगळं असतं. तो आहार गुरु आहे किंवा पचायला हलका आहे यानुसार त्याच्या मात्रेमध्ये त्याचं सेवन केलं जातं. आजारपणात अग्नी वाढवणारी चिकित्सा केली जाते. परमेश्वराच्या नावाने उपवास केले जातात. तो लंघनाचा एक भाग आहे. त्याच्या अनेक कारणापैकी एक कारण आरोग्याच्या संदर्भातून आहे हे निश्चित आहे. ज्याचे अग्नी चांगले आहेत आणि ते मंद होण्याची शक्यता कमी आहे त्यांनी किती उपवास करावे याबद्दलची एक माहिती तर घेतली तर आपल्या असं लक्षात येईल, ज्यांचे अग्नी उत्तम आहेत, ज्यांना वर्षभरातून एक वेळा उपवास केला तरी सुद्धा चालेल अशी अवस्था असेल तर त्यांनी वर्षातून एकदा येणाऱ्या महाशिवरात्रीचा उपवास करावा. वर्षभरातून दोनदा उपवास करावा असं वाटत असेल तर आषाढी कार्तिकी 2 दिवस उपवास करावा. ज्यांना महिन्यातून एकदा आपल्या आरोग्यासाठी उपवास करायचा असेल त्यांनी चतुर्थीचा उपवास करावा. आणि ज्यांना एक महिन्यातून दोनदा उपवास करण्याची आवश्यकता वाटत असेल त्यांनी येणाऱ्या प्रत्येक एकादशीचा उपवास करावा. याशिवाय 8 दिवसातून उपवास करावा असं वाटत असेल तर आपल्याला योग्य वाटणाऱ्या परमेश्वराच्या नावाने त्याचा उपवास करावा. या सर्व गोष्टींची व्यवस्था तत्वज्ञानात अध्यात्म आणि आरोग्याची सांगड घालून केलेली आहे. आपण कोण आहोत याचा विचार करून किंवा वैद्यकीय सल्ल्याने ही गोष्ट सर्वांसाठी करता येणं शक्य आहे. पुढील काळात येऊ शकणारा कोरोनाच्या साथीची दक्षता घेण्यासाठी म्हणून याचा उपयोग करणं सहजपणे शक्य आहे. आणि त्यासाठी म्हणून मागच्या भागात पाहिल्याप्रमाणे प्रतिबंधात्मक उपाय म्हणून आपण आंघोळीच्या अगोदर सर्वांगाला तेल लावून आंघोळ करणे हा एक प्रतिबंधात्मक चांगला उपाय आहे. याशिवाय या साथीचा प्रादुर्भाव इतरत्र होऊ लागल्यास आपण आपल्या आहाराचे प्रमाण कमी करणे आणि अशा प्रकारचा आजार झालाच तर आहार बंद करून म्हणजेच लंघन करून आयुर्वेदाच्या सल्ल्यानुसार औषधं घेतलीत तर आपल्याला हा भयंकर वाटणारा आजार हा सर्दी खोकल्याचा साधा आजार आहे हे निश्चितपणे अनुभवाने सांगता येईल. त्याचा उपयोग करावा आणि येऊ घातलेल्या भीतीपासून आपलं स्वतःचं आणि कुटुंबियांचं रक्षण करावं. हा केवळ माझा तर्क नाही.
त्याला आयुर्वेद शास्त्राचा आधार आहे. ही महत्त्वाची गोष्ट मी आपल्या लक्षात आणून देऊ इच्छितो. चांगलं वाटलं तर चांगलं म्हणा, सदस्य व्हा. धन्यवाद.